नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता तुम्ही जो बोर्ड बघितला, नेमप्लेट बघितली, जे सुनील पवार आहेत, अतिरिक्त आयुक्त आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, आम्ही सातत्याने बातम्या बनवतोय की हे प्रशासन जे आहे, हे आयुक्त आहेत किंवा जे काय अधिकारी आहेत वरिष्ठ, ते कशा प्रकारे दलित विरोधी आहेत. आता पुढे माहिती झाल्यावर दलित विरोधी तर आहेच हे प्रशासन आणि हे सर्व वरिष्ठ अधिकारी नवी मुंबई महानगरपालिकेतले. आता हे कामगार विरोधी कसे आहेत ते आपण जाणून घेऊया घेऊयात, कारण की याच केबिनमध्ये काल एक घटना घडली. आपल्यासोबत मंगेश लाड आहे, कामगार नेते. सर, एक्झॅक्टली आता तुमचा सतरावा दिवस आहे, तुम्ही उपोषणाला बसलेले आहात. सर्वांना माहिती आहे की तुम्ही काही गोष्टी घेऊन बसल्या, त्या गोष्टी पुन्हा तुम्ही सांगा, कारण की नवी मुंबईकरांना, नवी मुंबईतली जनतेला, नवी मुंबईतला आपण सांगू का राजकीय नेत्यांना, लोकप्रतिनिधींना एक सवय आहे विसरण्याची. तर तुम्ही सांगा की सतरावा दिवस तुमचा कशाला तुम्ही बसलेले आहेत आणि एक्झॅक्टली काल कोणती घटना घडली होती?
नवी मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातील कामगारांना त्यांच्या वारसांना किमान वेतन आणि इतर फायदे द्या अशी आमची मागणी आहे. यासाठी सतरावा दिवस, काल सोळा दिवस होता उपोषणाचा आणि आम्ही लोक काल अतिरिक्त आयुक्तांच्या बोलवण्याप्रमाणे चर्चेला आलो होतो. त्यावेळी जी चर्चा झाली ती मी फेसबुकवर टाकलेलीच आहे, जग जाहीर झालेलीच आहे. पण आयुक्तांचा जो काही सर्वप्रथम मी निषेध करतो की त्या ठिकाणी काम करणाऱ्या एका गरीब मावशीला, वयस्कर ज्येष्ठ महिलेला त्यांनी अडाणी आहेस तर तू बाहेर जा अशा भाषेत वक्तव्य केलेलं होतं. ते आमच्या बुद्धीला न पटणारं होतं. त्याबद्दल अतिरिक्त आयुक्तांचा जाहीर निषेध. दुसऱ्या वेळी दुसऱ्या बाजूमध्ये आयुक्तांचं अतिरिक्त आयुक्तांचं असं म्हणणं होतं सुनील पवारांचं की तुमच्या खात्यात कुठून पैसे येतील ते तुम्हाला काय घेणं देणं आहे, तर आमच्या खात्यात येणारा पैसा कुणी टाकला हे जाणून घेण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. उद्या हवालाचे पैसे आमच्या खात्यामध्ये येतील, काही होऊ शकतं आणि उद्या हे ब्लॅक मनी पण आमच्या खात्यात येऊ शकते. त्यामुळे
म्हणजे मला, मला मंगेश लाडजी मला सांगा, मी तुम्हाला थांबेल की हे जे तुम्ही हवाला किंवा ह्या गोष्टी बोलत आहात, आपल्याला माहिती ED एक डिपार्टमेंट आहे केंद्र शासनाचं, ते ह्या सर्व कारवाई करतं. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जो पगार येतो, म्हणजे ह्या कामगारांना, ह्या कामगारांना पगार जो येतो त्या ज्या कंत्राट कंत्राटदाराच्या अंतर्गत जे काम करतात त्यांच्या अकाउंटमधून येत नसून दुसऱ्या अकाउंटमधून येतो का?
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आमच्या जे कंत्राटदारांना महानगरपालिकेने अपॉइंट केलेलं आहे त्या कंत्राटदारांच्या खात्यातून पैसे न येता इतर कोणातरी खात्यातून कामगारांच्या खात्यात पैसे येतात. ही बाब अशोभनीय आहे, तेवढीच भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी आहे आणि ह्या सर्वांची चौकशी ED मार्फत व्हावी यासाठी आम्ही हे आंदोलन संपल्या संपल्या अर्ज करणारच आहोत. सेम टाईम आम्ही लोकायुक्त, मुख्यमंत्री आणि प्रधान सचिव, हे सामान्य प्रशासन विभाग या सर्वांना या बाबतीमध्ये तक्रार करणार आहोत की अशा प्रवृत्तीचा शोध घेऊन अशा लोकांवरती कडक कारवाई करा आणि हा सिस्टममध्ये चाललेला भ्रष्टाचार संपवा अशी आमची मागणी आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की काही अधिकारी जे आहेत ते ब्लॅकचे व्हाईट करत आहेत त्या सर्व माध्यमातून. असे कोणकोणते अधिकारी असं वाटतं त्यांच्यावर ईडीची चौकशी व्हायला पाहिजे, त्यांची, त्यांच्या कुटुंबियांची किंवा त्यांच्या नातेवाईकांची, त्यांच्या अकाउंटची?
येस सर. याच्यामध्ये स्पेशली मागच्या वेळी पलांडे साहेब, नैना सा नैना ससाने मॅडम, नेरकर अधिकारी हे त्यामुळे पूर्णपणे इन्व्हॉल्व आहेत. नव्याने स्मिता काळे मॅडम त्यात इन्व्हॉल्व झालेत. आता त्यांना एकच महिना झाला आहे. आणि ह्याच्यात प्रामुख्याने गवळी, गिरी आणि कांबळे हे जे उद्यानचे अधिकारी आहेत यांच्यावर शंभर टक्के चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे ही चौकशी, तुमचं असं म्हणणं आहे की ही ED मार्फत चौकशी होणं आवश्यक आहे.
शंभर टक्के शंभर टक्के झाली पाहिजे. आणि या भ्रष्टाचाराची आर्थिक गुन्हे शाखा, ED आणि ज्या ज्या आस्थापना आहेत ज्यावरती भ्रष्टाचार नियंत्रण होतं त्या सर्वांमार्फत ही कारवाई झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे आपण इथे पाहू शकतो की याच्या अगोदर सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेचे काही वरिष्ठ अधिकारी जे सवर्ण जातीतून येतात ते दलित विरोधी आहे हे आपण वारंवार दोन बातमीमधून आपण बाहेर काढलेलं आहे. परंतु आता ते कशा प्रकारे कामगार विरोधी आहे हे आपण आता जाणून घेतलेलं आहे. आणि सुनील पवार जे अतिरिक्त आयुक्त आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे एक अतिरिक्त आयुक्त एक, यांनी कालच याच केबिनमध्ये, तुम्ही जी माझ्या पाठीमागे केबिन पाहत आहात, ज्या ठिकाणी बैठक झाली होती कामगारांची आणि त्यांची, त्याच्यामुळे त्यांनी एका ज्येष्ठ कामगार महिलेला, या जी ज्या महिलेने तीस वर्ष या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवा दिलेली आहे तिला अडाणी म्हणून संबोधलेलं आहे. त्याच्यामुळे संस्कार कोणत्या प्रकारचे अशा अतिरिक्त आयुक्तांवर आहेत ते आपण समजून घेतले पाहिजे. आणि कशा प्रकारे कामगार विरोधी पूर्ण काही षडयंत्र हे नवी मुंबई महानगरपालिकेतले हे सवर्ण जातीतून येणारे अधिकारी कशा प्रकारे राबवत आहेत हे एकदा पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. धन्यवाद.